मित्रांनो, स्वामींची आरोग्य सेवा घरातले आजारपण कायमचे नष्ट होईल. रोग, व्याधि, दुखणे, इडा पीडा, नजर सर्व घरातून दूर होईल. फक्त ही आरोग्य सेवा करा. ही आरोग्य सेवा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकतात. सोमवार ते रविवार कोणताही एक दिवस निवडा, त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करायची. सकाळी किंवा संध्याकाळी कोणतीही एक वेळ निवडायची, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि त्या वेळेला रोज ही सेवा करायची. कमीत कमी 3 महिने ही सेवा करा आणि जास्तीत जास्त जेवढी जमेल तेवढी ही सेवा करा. घरातल्या सगळ्यांनी केली तरी चालेल, घरातल्या एका सदस्याने केली तरी लाभ संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण परिवाराला होत असतो. ही सेवा करण्यासाठी हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा. स्वामींना आरोग्यासाठी, इडा पीडा नजरदोष दूर करण्यासाठी, घरातले आजारपण दूर करण्यासाठी प्रार्थना करावी आणि मग ही सेवा विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करायची. या सेवेत तुम्हाला एकूण 5 गोष्टी करायच्या आहेत. सोप्या सोप्या छोट्या छोट्या या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 21 वेळेस बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 21 वेळेस याचा जप करायचा. महामृत्युंजय मंत्र तुम्हाला स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीत मिळेल, तुम्ही तिथून हा 21 वेळेस बोलू शकतात. आणि महामृत्युंजय मंत्र तुम्हाला माहीत नसेल किंवा तुम्हाला मिळत नसेल, मग तुम्ही तो गुगलवर सर्च केला तरी चालेल किंवा आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी मामृतात या मंत्राचा जप 21 वेळेस तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला गुगलवर मिळेल, तिथून तुम्ही तो एक वेळेस वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीतून कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचं आहे. हे नित्यसेवामध्ये दिलेलं आहे, हे एक वेळेस वाचा. त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवामधूनच रामरक्षासुद्धा एक वेळेस वाचायची आहे. आणि शेवटी Shree Swami Samarth Shree Swami Samarth या नामाचा जप एक माळ करायचा आहे. ही सेवा नित्य नियमाने, विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने रोज करावी. तुमच्या घरातले आजारपण, व्याधी, रोग, दुखणं, इडा पीडा, नजर सर्व दूर होईल. महामृत्युंजय मंत्र 21 वेळेस, तारक मंत्र एक वेळेस, कालभैरव अष्टक एक वेळेस, रामरक्षा एक वेळेस आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ नक्की करा, लाभ नक्की होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.